सध्याला ही तुमची पहिलीच निवडणूक आहे वहिनी, तर ह्या पहिला अनुभव तुमचा कसा आहे आणि कसं वाटतंय तुम्हाला?
आम्ही माझं नाव श्रेया सोमनाथ भोसले आहे.
भैया, बाईट चालू आहे, बाईट. दोनच मिनिट. बाई, बाईट चालू आहे, दोनच मिनिट.
वॉर्ड नंबर 11मधून मी पहिल्यांदा ही निवडणूक लढवत आहे आणि मी या प्रभागाची एकमेव अशी उमेदवार आहे की माझ्या पतीबरोबर मी पूर्ण ताकदीनं जेवढं तुमच्यासाठी मदत करता येईल तेवढी मी मदत करेन आणि 24 तास तुमच्यासाठी आम्ही दोघंही अवेलेबल असू.
बोलतायत. पाठवलंय पोरांना बाई. ओके भैया, येतो.
इथल्या गटरीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल. आज बघायला गेलं तर आज जवळजवळ 8 दिवस झालं महिलांना कुठलंच पाणी नाही आहे, प्यायलासुद्धा पाणी नाही. काल अक्षरशः आमच्या इथं टँकर आले होते पाण्याचे. त्याच्यामुळे पाण्याची सोय ही झालीच पाहिजे आणि महिलांना पाण्याशिवाय दुसरा प्रश्न कुठलाही पाण्याशिवाय प्रश्न सुटू शकत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा आम्ही पाण्याचा प्रश्न सोडायचा नक्कीच प्रयत्न करू.
स्थानिक आहे.
आणि मी या वॉर्डामधून स्थानिक आहेत, इतर उमेदवार असतील त्या स्थानिक नाही आहेत, मी या वॉर्डामधून स्थानिक आहे. त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच विचार करा की तुमच्या मदतीला पटकन कोण धावून येईल आणि तुमचे पटकन कोण प्रश्न सोडवू शकेल. तर मी एवढंच सांगते. माझं नाव आहे श्रेया सोमनाथ भोसले. माझे पती सोमनाथ अरुण भोसले यांना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने आम्हा दोघांनाही विजय करा. धन्यवाद.